सिन्नर माळेगाव औद्योगिक वसाहतीतील उद्योजक आणि विशेषतः महिला कामगारांच्या हिताच्या दृष्टीनं नाशिक ते सिन्नर माळेगाव अंतर्गत औद्योगिक वसाहत अशी बससेवा सुरू करण्यात आली आहे. निमाने गेल्या एक वर्षभर त्याचा जोरदार पाठपुरावा केल्यानं या मागणीला यश आलंय. या बस सेवेचा शुभारंभ निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. व्यासपीठावर निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, निमाचे उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र आहिरे, सिन्नर विकास उपसमिती चेअरमन किरण वाजे, को चेअरमन किरण बडगुजर आणि महामंडळाचे विभाग नियंत्रक भरत शेळके आदी उपस्थित होते. सिन्नर औद्योगिक क्षेत्राचा झपाट्यानं विकास होत असल्यानं जवळपास बाराशेहून अधिक छोटे मोठे मध्यम उद्योग सुरू झाल्यानं तेथे रोजगाराच्या संधीही वाढल्या आहेत. नाशिकहून माळेगाव वसाहतीत रोजगारासाठी येणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्यासुद्धा मोठी आहे. त्यांच्यासाठी आणि विशेषतः महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा विचार करून नाशिक ते सिन्नर माळेगाव औद्योगिक वसाहती अंतर्गत बस सेवा सुरू करण्यासाठी निमानं आपलं सर्वस्व पणास लावलं आणि ही बस सेवा सुरू झाली. त्याचा आनंद आगळाच असल्याचं बेळे यांनी पुढे नमूद केलंय. कार्यक्रमास विश्वजित निकम, सचिन कंकरेज, किरण खाबिया, कैलास पाटील, सुरेंद्र मिश्रा, अजय बाहेती, मिलिंद इंगळे, किरण क्षीरसागर, भावसिंग राठोड, प्रकाश यादव, राहुल शुक्ला, किरण लोणे, किरण करवा, विजय गोडगे, संजय पवार, सुदर्शन आव्हाड, अमोल ठाकूर, नारायण कांडेकर, निजानंद कुलकर्णी, संदीप पवार, विलास पाटील, हर्ष जगताप आदींसह दोनशेहून अधिक उद्योजक आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चालू झालेल्या बस सेवेमुळे निश्चितच कामगारांच्या, कर्मचाऱ्यांच्या आणि उद्योजकांच्या वेळेत मोठी बचत बचत होणार असून पर्यावरणाच्या रक्षणालाही मदत होणार आहे. तसेच दोन दोन तीन तीन किलोमीटर पायी पायी जावं लागत असल्यामुळे अनेक कामगार कर्मचारी येथील उद्योगांमध्ये रुजू होण्यास टाळत होते. ते प्रमाणही आता कमी होईल आणि कामगार कर्मचारी मिळण्याची शक्यताही वाढेल अशी अपेक्षा या ठिकाणी अनेक उद्योजकांनी व्यक्त केली आहे. अतिशय उत्साहवर्धक झालेल्या या कार्यक्रमाची सांगता समारोह सर्व मान्यवरांच्या हस्ते बसला हात दाखवून करण्यात आला.
आज निमासाठी आनंदाचा क्षण आहे. हा दुसरा प्रसंग आहे आज आनंदाचा. अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर एक नवीन सुरुवात होते आहे, ही अतिशय आनंदाची बाब आहे. आणि अक्षय तृतीयेला चालू झालेली गोष्ट अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारी, कधीही बंद न होणारी अशी ही बस सेवा आज सुरू झाली.
गेल्या अनेक वर्षांपासून आपण बघतोय की माळेगाव औद्योगिक वसाहतीला सुरुवातीला दोन अडीचशे इंडस्ट्रीज होत्या, पाहता पाहता साडेसहाशे आणि आता जवळपास अकराशे लाईव्ह कनेक्शन्स आहेत ना आपले. एवढ्या इंडस्ट्रीज या ठिकाणी चालू आहेत आणि ॲव्हरेज दहा जरी आपण धरले तर खूप मोठ्या संख्येने आज या ठिकाणी कामगार कर्मचारी, महिला कर्मचारी, अनेक स्टाफ यांना यायला जायला लागतं. आजूबाजूच्या पंच सरपंच साहेब आलेत, या आजूबाजूच्या पंचक्रोशीतील या इकडे अनेक कामगार कर्मचारी हे औद्योगिक वसाहतीमध्ये येत असतात आणि शहरातून येणाऱ्या कामगारांची संख्याही खूप मोठी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज आपण बघतो की आपण मधल्या काळामध्ये सिटी लिंकची जी बस सेवा आहे ती सुरू केली आणि सिटी लिंकची बस परंतु आतमध्ये ते येत नाही, मग बाहेर त्याला आपण थांबे चालू केले होते आणि तिथपर्यंत या कामगारांना, महिलांना, कर्मचाऱ्यांना पायी पायी जायला लागत होतं की ज्यांच्याकडं व्यवस्था नाही आहे. ती जी एक साधारण तास दीड तासाचा जो त्यांचा वेळेचा अतिरिक्त वेळ जात होता ड्युटीच्या व्यतिरिक्त, त्याच्यामुळे ही सुविधा चालू होणं हे अत्यंत आवश्यक होतं. अनेक महिला किंवा कामगार कर्मचारी माळेगाव एम I D सीमध्ये कामाला जेव्हा बोलवणं येतं किंवा इंटरव्ह्यूला बोलवणं येतं तेव्हा ते विचारतात की बसची सुविधा आहे का, आणि मग बसची सुविधा नसल्यामुळे महिला, विशेषतः महिला कर्मचाऱ्यांची संख्या खूप कमी झालेली आहे. आता ही डायरेक्ट बस सेवा फेरी चालू झाल्यामुळे निश्चितच कामगार सुद्धा मिळणं हे येणाऱ्या काळामध्ये सुलभ होणार आहे. ग्रामस्थांना सुद्धा या बस सेवेचा चांगला फायदा हा येणाऱ्या काळात नक्कीच होईल. आणि महामंडळाने आत्ताच साहेबांनी सांगितलं की आमच्याकडं इलेक्ट्रिकल बस पण येत आहेत, त्याच्यामध्ये ए सी बस पण काही आहेत, ए सी बस सुद्धा आहेत. अनेक इंडस्ट्रीजनी स्वतःच्या बसेस लावलेल्या आहेत. जर आपली सुविधा खूप सक्षमपणे चालली, चांगली वेळेमध्ये जर सुविधा दिली तर अनेक मोठ्या इंडस्ट्रीज ज्यांनी स्वतःच्या बसेस लावल्या आहेत त्या बंद करून आपली सेवा.
बेळे साहेबांच्या प्रयत्नांनी जी बस सेवा तसेच शिंदे पळसे येथील उद्योजकांसाठी कार्यालयाचं भूमिपूजन या दोन घटना अतिशय आम्ही त्यांच्या फॉलोअपमुळेच शक्य झाल्या. आणि बस सेवेचं तर गेल्या वर्षभरापासून महिलांना प्रचंड मागणी होती की आम्हाला बस सेवा किंवा एक ज नोकरीला येण्यासाठी चांगलं आम्हाला काही साधन पाहिजे, तर बस सेवा बेळे साहेबांच्या ह्याच्यानी सुरळीत सुरू झाली. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो, संपूर्ण माळेगाव एम I D सीतले उद्योजक सर्व मिळून. धन्यवाद.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.